नमस्कार. सिडको महागृह योजना दोन हजार चोवीस सिडकोनी नवीन लॉटरी काढलेली आहे तीन हजार तीनशे बावीस सदनिकांची. ही साधारणतः घरं कुठे आहेत? ही साधारणतः घरं द्रोणागिरी, तळोजा या सेक्टरमध्ये आहेत. तर द्रोणागिरीमध्ये सेक्टर अकरा आणि बारामध्ये साधारणतः आर्थिक दुर्बल घटकांसाठी जी घरं आहेत आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठीची घरं आहेत. त्याचप्रमाणे तळोजामध्ये सेक्टर एकवीस, बावीस, सत्तावीस, सदतीसमध्ये तयार घरं आहेत आणि त्याचप्रमाणे सेक्टर चौतीस आणि छत्तीसमध्ये जून महिन्यामध्ये ही घरं तयार होणार आहेत. आता ह्यांची सोडत सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरुवात झालेली आहे. सिडकोच्या ऑनलाईन जी वेबसाईट आहे त्या सांकेतिक स्थळावरती आपण जाऊन ती फॉर्म भरू शकतात. फॉर्म भरण्यासाठी आपलं वार्षिक उत्पन्न किती असणं अपेक्षित आहे, तर ते सहा लाख रुपये हे उत्पन्न असलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट काय काय हवेत, आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुकच्या पहिल्या पेजची झेरॉक्स, उत्पन्न दाखला किंवा आपण कास्टमध्ये फॉर्म भरत असेल तर आपलं सर्टिफिकेट किंवा आपण हँडिकॅप असेल तर तसं सर्टिफिकेट, या साधारणतः ह्या अशा गोष्टींनी तुमचा फॉर्म अपलोड केला जाऊ शकतो. त्यानंतर तुमची फोटोची साईज किती हवी, तुमची फॉर्मची तुम्ही जे फॉर्म पेज पेपर तुम्ही भर अपलोड करत आहात त्याची साईज काय असली पाहिजे. तीनशे केबीच्या जर वरती असेल तर ते कुठलेही डॉक्युमेंट त्या साईटवरती अपलोड होत नाही, त्यामुळे ती तीनशे केबीपर्यंत जे जे पेपर्स आहेत तेच त्यावरती अपलोड होऊ शकतात. साधारणतः ही सोडत कधीपर्यंत पूर्ण होणार आहे? अठ्ठावीस तीनपर्यंत ही सोडत पूर्ण होणार आहे. त्यानंतर त्याचा लॉटरी ऑनलाईन पद्धतीने निघणार आहे आणि सिडकोच्या अधिकृत वेबसाईटवरती ती लॉटरी प्रसिद्ध सुद्धा होणार आहे. त्याचप्रमाणे ह्यामध्ये आर्थिक दुर्बल घटकांसाठी एक क्रायटेरिया दिला गेलेला आहे आणि खुल्या प प्रवर्गासाठी ही घरं आहेत. ही सर्व जी काही घरं आहेत फक्त सेक्टर चौतीस आणि छत्तीसमध्ये सोडली तळोजाची तर सर्व घरं ही तयार स्वरूपाची आहेत. आताच नवीन झालेला द्रोणागिरीच्या बाजूला जो अटल सेतू आहे त्या बाजूलाच ही साधारणतः घरं आहेत. त्याचप्रमाणे कास्ट अठरा वर्ष पात्र असणं अपेक्षित आहे. तुमचं महाराष्ट्रामध्ये कुठेही पक्कं घर असणं अपेक्षित नाही आहे. त्याचप्रमाणे हे जे सगळी घरं आहेत त्या तुम्ही ती घरं केंद्र सरकार दीड लाखापर्यंत अनुदान देते, राज्य सरकार त्याची एक लाखापर्यंत अनुदान देते, दोन्ही मिळून अनुदान अडीच लाख रुपये असं होतं. ही पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेली ही घरं आहेत. साधारणतः आपली अनामत रक्कम ही सर्व आर्थिक दुर्बल घटकांसाठी पंच्याहत्तर हजार रुपये आहे आणि जे सर्व खुला वर्ग आहे त्यांची मोठी घरं आहेत त्यांच्यासाठी दीड लाख रुपये ह्याची अनामत रक्कम आहे. त्यानंतर ही जी छोटी घरं आहेत त्यांना ई डब्ल्यू एस म्हणतो, त्यांची घरांची साईज पंचवीस पॉईंट छप्पन स्क्वेअर मीटर ही कमीत कमी आहे कार्पेट एरिया, आणि जी मोठी घरं आहेत त्यांची एकोणतीस पॉईंट ब्याऐंशी स्क्वेअर मीटर हा कार्पेट एरिया आहे. त्यानंतर ह्या घरांची किंमत साधारणतः छोटी जी घरं आहेत आर्थिक दुर्बल घटकांची ही बावीस ते तेवीस लाख या दरम्यान आहेत आणि जी मोठी घरं आहेत त्यांची घरांची किंमत एकोणतीस लाख पन्नास हजाराच्या वरतीपासून एक एकतीस लाखापर्यंत त्याची घरं आहेत. त्यांचं कसं आहे की प्रत्येक फ्लोअरला थोडेसे पैसे घरांचे वाढत जातात. हे साधारणतः घरं अशी आहेत. त्यानंतर ही आर्थिक दुर्बल घटकांची जी घरं आहेत त्यांना स्टॅम्प ड्युटी ही खूप कमी लागते, त्यांना रजिस्ट्रेशन फी एक टक्का भरायला लागते आणि स्टॅम्प ड्युटी साधारणतः एक हजार रुपये आहे. आणि मध्यमवर्गीय जी घरं, एल आय जी सिस्टमची जी घरं, त्यांना स्टॅम्प ड्युटी ही सहा टक्के लागते, एक टक्का रजिस्ट्रेशन फी लागते. ह्या अनुषंगाने आपण कोणालाही आश्वासनाला बळी न पडता सिडकोच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन लॉग इन करून हा फॉर्म भरा. तुम्हाला फॉर्म भरायला जमत नसेल तर आम्ही खाली ह्या चॅनलच्या खाली एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही ऑनलाईन त्यांच्याकडून फॉर्म भरून घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपल्याला काही प्रश्न असतील तरीसुद्धा आपण ह्या खाली लिंकच्या खाली कमेंट्समध्ये तुमचे प्रश्न उपस्थित करा, त्याची उत्तर आपल्याला दिली जाईल. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण आपण नक्कीच याला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.